गडचिरोलीतील नक्षलवाद्यांचे प्रवेशद्वार बंद, 1000 जवानांनी अवघ्या 24 तासात उभारले. गडचिरोली. नक्षलवाद्यांचे प्रवेशद्वार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दक्षिण गडचिरोलीतील भामरागड तालुक्यातील कवंडे येथे तब्बल 1000 जवानांनी अवघ्या 24 तासात पोलीस मदत केंद्र उभारल्याने नक्षलवाद्यांना मोठा धक्का बसला आहे. कवंडे हे गाव छत्तीसगड सीमेपासून केवळ 200 मीटर अंतरावर असल्याने नक्षलवादी येथून गडचिरोली जिल्ह्यात प्रवेश करायचे, परंतु हे केंद्र उभारल्यामुळे नक्षलवाद्यांची कोंडी झाली आहे. देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी 2026पर्यंत देश नक्षलवाद मुक्त करण्याची घोषणा केल्यानंतर देशभरात नक्षल विरोधी मोहीम तीव्र करण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर छत्तीसगडसह गडचिरोली जिल्ह्यातही नक्षलवादावर अंकुश ठेवण्यात पोलिसांना यश मिळाले आहे. मागील 3 वर्षात गडचिरोली पोलिसांनी छत्तीसगड अबुझमाड सीमेवर 7 पोलीस मदत केंद्रांची स्थापना केली आहे. यातील भामरागड तालुक्यात येत असलेल्या नेलगुंडा, पेनगुंडा आणि कवंडे ही गावे नक्षलवाद्यांचे नंदनवन म्हणून ओळखले जायचे. मात्र गेल्या 3 महिन्यात या तीनही गावात गडचिरोली पोलिसांनी रस्ते, मोबाईल नेटवर्कसह पोलीस मदत केंद्र उभारून नक्षलवादाचे कंबरडे मोडले आहे. कवंडे येथून जवळच असलेल्या इंद्रावती नदीपासून छत्तीसगड येथील बिजापूर जिल्ह्याची सीमा आहे. हा परिसर नक्षलवादी कारवाईच्या दृष्टीने अतिसंवेदनशील आहे. Bureau NEWS7 MARATHI, Gadchiroli.